चांदूर रेल्वे प्रभाग क्रमांक नऊ मधील प्रचारादरम्यान भाजपाने आघाडी घेतल्याचे चित्र दिसून येत आहे. आपल्या चांदूर रेल्वे नगरीला संपूर्ण विकसित करण्याच्या महत्त्वाच्या मुद्द्यावर व सुंदर चांदूर रेल्वे बनवण्याचा ध्यास मनी बाळगून आज आपल्या पुढे आहे. हाच नारा देत विकासाचा वादा घेऊन नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ स्वाती शैलेंद्र मेटे आणि नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार संग्राम प्रताप इमले व सौ सविता बाबर यांनी आज नगर परिषद निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक नऊ मध्ये नागरिकांच्या भेटी घेतल्या. यावेळी प्रभागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघायला मिळाला. विकासाची एकच आशा सर्वांच्या डोळ्यात दिसत होती. ही आशा पूर्ण करण्याची क्षमता फक्त भाजपामध्ये आहे हे नागरिकांनी ओळखले आहे, असे मतदार राजाकडून फिरत असताना प्रतिसादाच्या.
आम्ही स्वातीताईच्या सोबतच आहोत. आम्ही स्वातीताईला निवडून आणू.